भारतात धावणारी पहिली Bullet Train ही अल्फा एक्स म्हणून ओळखली जाणारी प्रगत शिंकानसेन E10 bullet train असणार आहे. भारतातील पहिल्या अहमदाबाद मुंबई या Bullet Train मार्गावर सुरुवातीला 320 किलोमीटर प्रति तास वेग असलेल्या शिंकानसेन E5 model चालवण्याची योजना होती, परंतु 400 किलोमीटर प्रति तास वेग गाठू शकणाऱ्या वेगवान E10 चालवण्याचा निर्णय घेत भारतानं हायस्पीड रेल्वे तंत्रज्ञानातील एक मोठं पाऊल उचललेलं आहे. विशेष म्हणजे E10 ही गाडी जपान आणि भारतात एकाच वेळी धावणार आहे. E10 ही ट्रेन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल कॉरिडॉरचा एक भाग असेल, ज्यामुळे दोन्ही शहरांमधील प्रवासाचा वेळ केवळ 2.5 ते 3 तासांवर येणार आहे. E10 ही ट्रेन भारतातील वातावरणाशी जुळवून घेणारी असेल. यात सामानाची जागा, अतितापमान आणि धुळीला प्रतिकार यासारख्या वैशिष्ट्यांसह ही ट्रेन अद्ययावत असेल. शिंकानसेन व्यतिरिक्त भारत इंटिग्रल कोच फॅक्टरी आणि BEML limited यांच्या सहकार्यानं स्थानिक पातळीवर 2 सेमी हायस्पीड ट्रेन्स विकसित करण्यात येत आहेत. 280 किलोमीटर प्रति तास वेग असलेल्या या ट्रेन यावर्षी किंवा पुढील वर्षीपर्यंत धावण्याची शक्यता आहे. यातूनच भारत रेल्वे तंत्रज्ञान स्वयंपूर्ण होण्याची तयारी करतोय. मुंबई अहमदाबाद मार्गासाठी 21 किलोमीटरचा समुद्राखालील बोगदा आणि व्हायाडक्टसह प्रमुख पायाभूत सुविधा भारतीय रेल्वे मंत्रालयाच्या देखरेखीखाली प्रगती करतायत. 2028-30 पर्यंत या प्रकल्पाचा पहिला टप्पा सुरू करत भारतातील रेल्वे प्रवासात क्रांती घडवून आणणं हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. तैवान आणि अमेरिका सारख्या देशांनीही दखल घेतलेली शिंकानसेन E10 जपानच्या हाय स्पीड रेल्वे तंत्रज्ञानातील कौशल्याचं प्रदर्शन करते. जपान आणि भारतात एकाच वेळी लॉन्च होणार असल्यानं ही ट्रेन या दोन्ही देशातील द्विपक्षीय संबंधाची ताकद आणि तांत्रिक प्रगतीसह दोन्ही देशांचा समान दृष्टिकोन यातून दिसून येतोय. शिंकानसेन E10 ची ओळख ही भारत आणि जपानमधील संबंध मजबूत होत असल्याची साक्ष आहे. मुंबई अहमदाबाद कॉरिडॉरसाठी आर्थिक मदती व्यतिरिक्त E10ला स्थानिक परिस्थितीशी जुळवून घेण्यात जपानचा सहभाग प्रकल्पाच्या यशाची खात्री देतो. E10 ही ट्रेन भारतातील रेल्वे प्रवासात क्रांती घडवून आणण्यासोबतच नाविन्यपूर्णता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याचं प्रतीक असेल, जो जगभरातील भविष्यातील हायस्पीड रेल्वे प्रकल्पांसाठी एक बेंचमार्क असेल. याच निमित्तानं व्हिडिओच्या शेवटी Maharashtra तील Bullet Train प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा घेऊयात.
Maharashtra तील BKC ते शिळफाटा भूमिगत आणि शिळफाटा ते गुजरात दरम्यान एलिव्हेटेड मार्गाची कामं आता वेगात सुरू आहेत. या दरम्यान Maharashtra विभागासाठी 40 मीटर स्पॅनचा पहिला full span precast concrete box girder National High Speed Railway कॉर्पोरेशनने बांधून पूर्ण केला आहे. हा भारतातील बांधकाम उद्योगातील सर्वात वजनदार PSC box girder आहे. Bullet Train प्रकल्पाची Maharashtra तील कामं गतीनं पूर्ण व्हावी यासाठी वायाडक्टचं बांधकाम, उपरचना आणि सुपर स्ट्रक्चरचं बांधकाम एकाच वेळी हाती घेण्यात आलंय. पायल, पायल कॅप, पियर आणि पियर कॅप उभारणीची कामंही प्रगतीपथावर आहेत. प्रकल्पातील सुपर स्ट्रक्चरसाठी कास्टिंग यार्ड उभारण्यात आलंय. यात फुल स्पॅन गर्डर आणि सेगमेंटल गर्डर टाकण्यासाठी अलाइनमेंटसह कास्टेड पियर कॅप्सवर जड मशिनरी वापरून लॉन्च केले जातील. सुपर स्ट्रक्चरसाठी बहुतेक गर्डर हे 40 मीटर लांबीचे असतील. तथापि ज्या ठिकाणी जागेची कमतरता आहे तिथे प्रीकास्ट सेगमेंटल लॉन्चिंग वापरलं जाईल. Bullet Train प्रकल्पात सेगमेंटल गर्डरपेक्षा फुल स्पॅन गर्डरला प्राधान्य दिलं जातं, कारण फुल स्पॅन गर्डर लॉन्चिंगची प्रगती ही सेगमेंटल गर्डर लॉन्चिंगपेक्षा 10 पट वेगवान आहे. Maharashtra विभागात एकूण 135 किलोमीटर एलिव्हेटेड मार्ग आहे, ज्यात उल्हास, वैतरणा, जगनी आणि खरबाव इत्यादी 4 प्रमुख नदीपूल समाविष्ट आहेत. राष्ट्रीय महामार्ग, DFCC आणि भारतीय रेल्वे मार्गावर 11 विशेष पूल आणि क्रॉसिंग पूल, ठाणे, विरार, बोईसर येथील 3 Bullet Train स्थानकं आणि 7 पर्वतीय बोगदे यांचा या कामांमध्ये समावेश आहे. मुंबईतील BKC ते शिळफाटा दरम्यान 21 किलोमीटरचा मार्ग हा भूमिगत असेल. याच मार्गात 7 किलोमीटर लांबीचा भारतातील पहिला समुद्राखालील बोगदा बांधण्यात येतोय. यापैकी सुमारे 16 किलोमीटर बोगद्याच्या भागासाठी 3 टनल बोरिंग मशीन वापरल्या जातील, तर उर्वरित 5 किलोमीटर बोगदा हा न्यू ऑस्ट्रियन टनलिंग पद्धतीद्वारे बांधण्यात येईल. हा बोगदा जमिनीपासून सुमारे 25 ते 65 मीटर खोल असेल आणि सर्वात खोल बांधकाम बिंदू हा शिळफाटाजवळील पारसिक टेकडीच्या खाली 114 मीटरवर असेल. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTVच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtv.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.